indrayanichapasaydan, दिनांक सहा ऑक्टोबर. दारूबंदी सप्ताह क्षणचित्रे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष कुमार मुळावकर. दिनांक दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर हा सप्ताह आपल्या देशात दारूबंदी सप्ताह म्हणून पाळला जातो असे म्हणण्यापेक्षा साजरा केला जातो असे म्हणणे संयुक्तिक ठरते. हा सप्ताह एकदा चढला की लवकर उतरत नाही. ह्या सप्ताहाची झिंगच तशी असते. ह्या सप्ताहानिमित्त काही क्षणचित्रे देत आहे. कोणत्याही क्षणी किंवा प्रत्येक क्षणी ही चित्रे दिसतात म्हणून ह्या चित्रांना क्षणचित्रे म्हटले आहे. एक. दारूबंदी सप्ताहात भरपूर क्षणचित्रे सामील झाली होती. क्षणचित्रांच्या मेळाव्याला मार्गदर्शन करणारा नेता बरळत होता. जोपर्यंत ह्या देशात साक्षरता निर्मूलन होऊन दारूबंदी नष्ट होणार नाही तोपर्यंत हा देश पुढे जाणार नाही. साक्षरतेचे निर्मूलन झाले की दारूच्या शिशीवरचे नाव कुणालाच वाचता येणार नाही. नाव वाचता आले नाही की काय प्यायचे हे लोकांना कळणारच नाही, मग ते पिणार काय? साक्षरतेचे निर्मूलन येऊ झाले की तेव दारूबंदी नष्ट झालीच म्हणून समजा. दोन. नेत्याचे भाषण हा धोरणात्मक निर्णय समजून क्षणचित्रांनी प्याला विचारांनी अर्धा भरला. क्षणचित्रांना वाटले जोपर्यंत आपण साक्षर आहोत तोपर्यंत घेतलीच पाहिजे. सगळ्याच क्षणचित्रांना आधीच स्वदेशी चढलेली असल्यामुळं त्यांनी देशावर निष्ठा व्यक्त करण्याची भरपूर देशी ठोसली. तीन. देशी पोटात जाताच क्षणचित्रांच्या राष्ट्रभाषेच्या प्रेमाला किक मिळाली. सगळी क्षणचित्रे राष्ट्रभाषेत बरळू लागली. जिंदगी में आके दारू नहीं पिएंगे तो भगवान को क्या जवाब देंगे? पियो और पीने दो, तुम भी पियो और अपन को भी पीने दो. चार. सगळी क्षणचित्रे राष्ट्रभाषेत बरळत आपापल्या घरी जाऊ लागली. पाच. पाच. रस्त्याने जाता जाता एका क्षणचित्राची झोकांडी जाऊन ते एका डबक्यात पडले. क्षणचित्राला डबक्यातल्या गारव्याची किक लागली. क्षणचित्र जोरजोरात शिवीगाळ करू लागले. शिवीगाळ करता करता बरळू लागले. ए तेरे को बोला ना ठंडाला, थंडगार ठंडा, बिलकुल चिल्ड. क्षणचित्राच्या तोंडाला गार गार प्रवाह झोंबू लागला. क्षणचित्र बरळू लागले. अरे वा, लाया क्या ठंडा? मेरे मुंह में मत ओत, मैं पीता ना अपने हाथ से. अरे तू ओत रहाच क्या, कोई बात नहीं, दुनिया पीती है पिलाने वाला चाहिए. क्षणचित्राने तोंड उघडले. सगळ्या सोसायटीचा ठंडा क्षणचित्राच्या तोंडात जाऊ लागला. क्षणचित्र तो ठंडा गटागटा पिऊ लागले. सहा. दारूबंदी अशी सप्ताह सप्ताहाने नष्ट करण्यापेक्षा वर्षावर्षाने नष्ट करण्याचे क्षणचित्राने ठरवले.